हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल असा असणार आहे, कारण मी लग्न सीझन निमित्त मी पैठणीचं स्पेशल असे कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी आज आपण आलेलो आहोत पुणे सोलापूर सॉरी पुणे सासवड हायवेवर फुरसुंगी होलसेल मार्केट आहे. तर तेथील आज आपण Mahadev Sadi depo या शॉपला व्हिजिट केलेली आहे. तर यायला सोपं आहे, रोड टच शॉप आहे. समोर प्रशस्त अशी पार्किंग पण तुम्हाला पाहायला मिळेल. Devachi urali Fata जो आहे त्याच्या अलीकडे थोडंसं वृंदावन व्हेज हे हॉटेल आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला Mahadev Sadi depo पाहायला मिळणार आहे. तर इथलं कलेक्शन कसं असणार आहे ते आपण पुढे व्हिडिओत पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, महादेव साडीमध्ये आपले पुनश्च स्वागत आहे. तर मंतरवाडीच्या जस्ट पुढे आल्यानंतर आपल्याला महादेव शॉप मिळेल. समोर असा भव्य बोर्ड आहे. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला वरच्या ज्यावेळेस फ्लोअरला आपण येऊ त्यावेळेस एक पैठणीचं सेक्शन आहे. तर पैठणीच्या सेक्शनमध्ये वेगवेगळ्या पैठण्या आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला मी काही दाखवणार आहे. तर हे पहा, पैठणी एकदम सुंदर येतात. याचे रंग, कलर आणि वेगवेगळी डिझाईन. काठ ह्याचा पारंपरिक पैठणीचा येतो, ज्याची प्राईस जवळपास 3500 4500 रुपये आहे. तर महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल हे फक्त 2200 रुपयाला. तर विविध प्रकारचे रंग, विविध प्रकारचे कलर आणि रिझनेबल रेट याच्यासाठी महादेव साडीला एक वेळेस अवश्य भेट द्यावी. त्याच्यानंतर तुम्हाला मी ही एकदम छोटी बुट्टी आहे आणि काठ तुम्ही मगाशी पाहिल्याप्रमाणे तोच पारंपरिक काठ येईल. पदर याचा असा जरीचा येतो आणि साडी पूर्ण भरलेली, याचं ब्लाऊज येईल प्लेन. हे पहा, ही साडी दिसायला एकदम सुंदर आकर्षक साडी आहे. त्याच्यानंतर जवळपास आवडीचा कलर म्हणायला हरकत नाही. हा एक कलर आहे, मोरपंखी कलर आहे, जवळपास सगळ्यांना आवडत.
सर्वांच्याच आवडीचा हा कलर,
हा, तर दिसायला पण सुंदर आणि बुट्टी पण अशी अशी एकदम ठळक आणि आपण म्हणू नाही का जसं टचकन दिसणारी अशी बुट्टी आहे, उठून दिसणारी.
हा उठून दिसणार असा छान मस्त.
याला टेम्पल बॉर्डर येईल आणि बॉर्डर जवळपास खालची बॉर्डर ते तीच येईल.
हम्म हम्म
याला फक्त ब्लाऊज एक्स्ट्रा थोडासा वेगळा आलेला आहे, वर्कचा ब्लाऊज आलेला आहे याला.
अच्छा,
आणि वर्कच्या ब्लाऊजमुळे हा त्याचा ब्लाऊज येतो, हा वर्कचा ब्लाऊज येतो त्याला.
एक मिनिट एक मिनिट,
हा, एक
हे अडकले. अच्छा, स्टिच केलेलं आहे का?
स्टिच केलेला. हा मोर त्याच्या बॅक साईडला येईल आणि स्लीव्हजला हे दोन येतील.
हा, छान,
याच्यामध्ये रंग आपल्याला 4-5 रंग पाहायला मिळतील. आणि ही साडी आपल्याला जवळपास मार्केट पाहिजे 4100 4200 ते 4.5 पर्यंत दरम्यान जाईल.
खूप मस्त. हा,
तर आपल्याकडे फक्त ही साडी 3000 रुपयाला मिळेल.
3000 रुपयाला.
त्याच्यानंतर एक थोडासा वेगळा पॅटर्न आलेला आहे. बॉर्डर थोडीशी ब्रॉड आणि रंग एकदम वेगळे, याला आपण जवळपास साऊथ इंडियन म्हणू शकतो, पण साऊथ इंडियन विथ पैठणी.
हां. अच्छा. हं.
तर तुम्ही खाली पाहताय ती वरची बाजू आहे आणि ही जी बाजू आहे ती आहे बॉटमची बाजू.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे याचा एकदम लुक साडीचा एकदम दिसायला एकदम छान आणि उठावदार साडी दिसते.
हं.
अगर लेडीज एखादी त्यांची एखादी उंची जरी जास्त असेल तर दिसायला एकदम आकर्षक आणि सुंदर असा बॉटम एकदम क्लास दिसायला, बुट्टा एकदम सुंदर याच्या.
हां. अच्छा. हो.
याच्यामध्ये 6 कलर आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्हाला मी एक सुरुवातीला एक कलर दाखवलेला आहे, याचा हा ब्लाऊज येतो, एकदम क्लास कलर आहे आणि याच्यामध्ये असेच युनिक कलर आहे सगळे.
हं. सुरुवातीचाच कलर तुम्ही छान दिलाय असा मस्त. हां. आणि प्लेन ब्लाउज येईल का?
ब्लाऊज याला प्लेन येणार कारण साडी पूर्ण भरलेली आहे आणि बुट्ट्या एकदम भरलेल्या आहेत.
हां. हां.
साडी शेवटपर्यंत साडी पूर्ण भरलेली आहे, त्याच्यामुळं कलर एकदम म्हणजे हा रंग एकदम छान येतील याचे.
कलर फार फ्रेश आहे एकदम, त्यामुळे प्लेन ब्लाउज. अच्छा. हो.
त्याच्यानंतर नथ साडी खास हा
खूप छान छान पैठण्या आहेत महादेव साडीमध्ये, तुम्ही नक्की विजिट करा आणि सर्व साड्यांचं सूत तर एक नंबर आहे अगदी.
ग्राहकाच्या आग्रहानुसार ही पैठणी आपण बनवून घेतलेली आहे, कारण आपल्याकडे 1100-1200 पासून ज्या स्वतःमध्ये साड्या मिळायच्या त्या आपण पैठणीमध्ये अशा अवेलेबल करून घेतलेल्या आहे.
हम्म. हां. अच्छा.
मार्केट पाहिजे जवळपास 4600 पर्यंत आहे, तर आपल्याकडे ही साडी बसेल फक्त 2800 रुपये.
हम्म. 2800 रुपये.
दिसायला एकदम छान, आकर्षक आणि सुंदर अशी साडी.
वाव, मस्त. हम्म. हम्म हम्म.
त्याच्यानंतर याच्यामध्ये याचा ब्लाऊज पण प्लेनच येणार.
याचं ब्लाउज पीस कसं येईल सर? ब्रॉकेट प्लेन येईल ना?
हा, याचा ब्लाऊज प्लेनच येणार, कारण नथीची एकदम जी बुट्टी आहे अशी उठून दिसणारी आणि मोठी आहे आणि लास्टपर्यंत ती बॉर्डर अशी पूर्ण भरलेली आहे आणि साडी पण पूर्ण भरलेली आहे, त्याच्यामुळे याचा ब्लाऊज प्लेन येणार.
अच्छा. हां. अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
हा त्याचा पदर येतो आणि काठ तुम्हाला मागाशी दाखवल्याप्रमाणे हा पण याचा काठ पण वेगळा आहे, त्या खाली आपण पाहिला त्याचा पण काठ वेगळा आहे.
हां. हां. अच्छा. हां.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे, हा पण सुंदर आहे. याच्यामध्ये आपल्याकडे 4-5 कलर पाहायला मिळतील.
हम्म.
याचं कलेक्शन आता पुढे पुढे जाणार, 4, 4.5, 5 हजारच्या दरम्यान अशा साड्या आपल्याला पाहायला मिळतील.
हम्म. अच्छा.
तर मकर संक्रांत किंवा लग्न खरेदीसाठी या साड्या आपण खरेदी करू शकतो किंवा महादेव साडीमध्ये येऊन पाहू पण शकतो.
हम्म.
त्याच्यानंतर हा एकदम थोडासा वेगळा कलर आहे,
हम्म.
हा पण छान कलर आहे. ही लाइनिंगमध्ये पैठणी येईल, त्या लाइनिंगमध्ये आलेली आहे पैठणी, जस्ट एकदम सुंदर दिसायला, आकर्षक, विविध प्रकारचे रंग आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतील.
हम्म. बॉर्डर पण फार सुंदर आहे याची.
त्याच्यानंतर हा या साडीची प्राइस तुम्हाला सांगतो मी, तर मार्केट प्राइस 3100 रुपयापर्यंत जाईल, पण आपली प्राइस आहे फक्त 2100 रुपये.
आणि याची प्राइस काय जाते सर ह्या साडीची? हम्म. अच्छा, 2100 रुपये.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आला आहे, याचा काठ लोटसचा प्लस मोर आणि पदरावरती याला मोर येतील पूर्ण.
हम्म. हम्म.
हे पदरावरती मोर असल्यामुळे दिसायला एकदम नाजूक, आकर्षक आणि आपल्याला हवी हवीशी वाटणारी अशी.
हम्म. हम्म.
दिसायला एकदम सुंदर क्लास, कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे.
वाव, कलर कॉम्बिनेशन एक नंबर आहे.
याच्यामध्ये आपल्याकडे जवळपास 6 ते 7 कलर आहेत.
हा,
तर या साडीची प्राइस जवळपास 5, 5.5, 7 हजारापर्यंत.
आणि साडीच्या बुट्ट्या एक मिनिट मी जवळून दाखवते तुम्हाला.
बुट्ट्या जवळून घ्या, कारण बुट्ट्या फार एकदम सुंदर आणि आकर्षक नाजूक बुट्ट्या आहेत त्याच्या.
हा, फार हो, खूप सुंदर अशा बुट्ट्या आहेत. आतापर्यंत आपण कुठल्या शॉपमध्ये अशा बुट्ट्या पाहिलेल्या नाही, अशा एवढ्या सुंदर अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत. त्यात असा कलर भरलेला आहे.
याच्यामध्ये रंग आपल्याला
आणि एक मिनिट सर, हा ब्लाऊज पीस, सॉरी पदरावर ही अशी डिझाईन येईल मोराची पूर्ण.
हा पदर येतो, पदरावर मोराची डिझाईन येईल.
खूप आणि कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. मेहंदी कलरची साडी आहे आणि त्याला पिंक असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हा, त्याच्यानंतर हा हिरवा कलर,
त्यातच कलर आहे का हा?
हा त्यातलाच कलर आहे.
हम्म.
मग सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 5000, 7000, 5000 ते 57 म्हणजे 5700 याची प्राईस जवळपास मार्केट प्राईस आहे आणि आपल्याकडे ही बसेल फक्त 3100 रुपयाला.
हा, अच्छा. हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे, लोटस पैठणी आपण याला म्हणू शकतो.
हम्म.
बुट्टी एकदम अशी मोठी आणि जर या भाषेत सांगायचं म्हणलं त्याला रुद्राक्ष बुट्टी आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म. अच्छा.
हां, सध्या जरा रुद्राक्ष बुट्टी चालणारी बुट्टी आहे. दिसायला पण एकदम सुंदर छान आकर्षक.
हम्म.
वरच्या बाजूला लोटस येतील, आतल्या बाजूला मोर येतील, परत लोटस परत मोर, असं याचं.
हम्म. अच्छा, कॉम्बिनेशन आहे.
हां, आणि त्याच्यानंतर हा त्याचा ब्लाऊज येतो प्लेन.
हम्म.
काठ पण एकदम सुंदर आकर्षक आणि दिसायला एकदम छान साडी अशी आहे.
हम्म.
तर पैठणीचा खरेदी करण्यासाठी एक वेळेस महादेव साडीला अवश्य भेट द्या.
सॉफ्ट, हा, सॉफ्ट साडी आहे एकदम, चापून चोपून अशा बसणार आहेत अशा मस्त.
सुतात एकदम शेवटी चोपून चापून बसणाऱ्या साड्या आहेत या आणि प्राईस जास्त असल्यामुळं कलेक्शन पण चांगलं तुम्हाला मिळणार आणि व्हरायटी पण एकदम तशीच आहे.
हा, हो हो, व्हरायटी तर अप्रतिम आहे, छान मस्त. काठ पण तुम्हाला हे छान बघायला भेटतील असे साडीचे.
ओके, त्याच्यानंतर हा पुढचा एक प्रकार दिसायला पण एकदम सुंदर नाजूक मोरांची बुट्टी आहे याच्यामध्ये आणि हा त्याचा पदर येतो.
हा.
याच्यामध्ये पण आपल्याकडे 6 रंग मिळतील. दिसायला एकदम क्लास.
हम्म, मस्त.
सध्या तरी तुम्हाला मी फक्त याच्यासमोर 2 रंग आणले आहेत तुमच्यासमोर.
हा, याच साडीतले.
दिसायला एकदम छान या साडीमधले काठ फार सुंदर आहे. हे बघा, प्राईस याची जवळपास 4400 रुपये मार्केट प्राईस आहे आणि हे आपल्याला बसेल 3000 रुपयाला महादेव साडीमध्ये स्पेशल महिलांसाठी खास ऑफर.
प्राइस काय याची? हा. हम्म. 3000. हम्म.
हे बघा, पदर आता किती सुंदर पदर आहे.
हम्म.
पदरावर एकदम नाजूक काम असं आहे आणि त्याच्यानंतर ह्याची पूर्ण भरलेली साडी.
हम्म.
रंग आपल्याला तुम्हाला 6 मिळतील याच्यामध्ये, विविध प्रकारचे रंग आहेत आपल्याकडे याच्यामध्ये.
अच्छा, आणि दोन प्रकारच्या बुट्ट्या पण येतील साडीवर.
हा, आणि बुट्ट्या त्याच्या पण बुट्ट्या पण बदलणार.
हो, आणि 6 कलर भेटून येतील. फार सुंदर काठ पण फार अप्रतिम आहे, चटई काठ आहेत.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे पूर्ण लाइनिंगमध्ये दिसायला पण एकदम सुंदर आकर्षक.
हम्म.
त्याच्यामध्ये पण रंग आपल्याला पाहायला मिळतील आणि पूर्ण अख्खा जरीचा पदर आपल्याला पाहायला मिळेल याच्यामध्ये.
हम्म.
दिसायला एकदम सुंदर पॅटर्न. एक 4000पर्यंत रेट आहे याचा. आणि महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल हे फक्त 2000 रुपये.
अच्छा, 2000.
त्याच्यानंतर हा 2100, सॉरी, हां 2100 रुपयापर्यंत.
अच्छा, 2100 रुपये ना? वाव, मस्त.
त्याच्यानंतर हा एक प्रकारे रॉयल ब्लूमध्ये, हां कापड एकदम सुंदर येईल.
2100 रुपयाच्या मानाने छान सुंदर साडी आहे.
त्याच्यानंतर हा एक आहे, हा पण पॅटर्न छान आहे. मार्केट प्राईस जवळपास 8000पर्यंत जाईल, पण महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल ही 5200 रुपये.
हा. अच्छा.
हे लग्न सराईसाठी तुम्ही एकदम खरेदी करण्यासाठी अप्रतिम अशा साड्या आहेत. याचा काठ पण वेगळा येईल, पदर एकदम छान येतो आणि ब्लाऊजवरती तुम्हाला वेगवेगळं जरीचं काम तुम्ही पाहिजे असेल तर करायला शकता किंवा नसेल करायचं असेल तर हा ब्लाऊज त्याचा स्पेशल आलेला आहे.
हा. अच्छा, एक मिनिट सर.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आलेला आहे त्याला. ब्लाऊज एकदम सुंदर आहे, एकदम क्लास ब्लाऊज आहे, दिसायला पण सुंदर आहे साड्या, आकर्षक अशा साड्या आहेत. तर
डिझायनर नको असेल तर साधा सिंपल असा ब्रोकेटचा ब्लाऊज तुम्हाला पाहायला मिळेल.
हा ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
आणि पदर पण,
तर हा पदर तर पूर्ण भरलेला येणार, अख्खा पूर्ण पदर भरलेला पदर आहे.
पदर तर पूर्ण हा असा साडीचा भरलेला मिळेल तुम्हाला.
लोटस प्लस मोरांची डिझाईन, कलर एकदम सुंदर, जरीचं काम झालेलं आहे, क्लास पीस आहे.
कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट. हो, खूप छान सुंदर अशा मस्त सर्व साड्या आहेत.
तर विविध प्रकारचे कलेक्शन पाहण्यासाठी महादेव साडीला अवश्य भेट द्या आणि खरेदीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एक वेळेस अवश्य भेट द्या.
हा, महादेव. हो, आता लग्न सीझन असल्यामुळे खूप छान छान अशा महादेव साडीमध्ये साड्या आलेल्या आहेत. तर महादेव साडी डेपोला नक्की विजिट करा. येण्यासाठी सोपं आहे, अगदी हायवेटच शॉप आहे, भव्य असं तुम्हाला शॉप पाहायला मिळेल. पार्किंगची मुबलक सुविधा आहे, भरपूर पार्किंग पण आहे. त्यामुळे नक्की शॉपला विजिट करा. पुणे सासवड रोडवर अगदी फुरसुंगी मार्केटमध्ये तुम्हाला रोडच हे शॉप पाहायला मिळेल. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.